आजची ट्रिप खूप स्पेशल असणार आहे. आम्ही तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलं असेल, आम्ही चाललोय लोणावळ्याला. काय मोठे मी
दहा नऊ वाजलंच नाही वाटत.
इकडे बाहेर चाय पितोय. दो नऊला निघलोय आम्ही, आता निघणार आहोत. सो चला गाईज, आम्ही आता निघलोय. इकडच्या ह्या गाडीमध्ये आहे सोनूताई, अमर भाऊ आणि मीच, आणि स्विफ्टमध्ये आहे गुडीताई, बाईदादा आणि मुन्ना दादा. आणि मग आता आम्ही चाललोय खोपोलीला दीदीला घ्यायला. गाईज, आपण आता आलोय मंकी पॉइंटला. जी बघा लोणावळ्याची ती रोल्स रॉयल आणि आयशा विला नाव बघू शकता. आमचा पूल आहे. सो चला, आम्ही घरून भाकरी आणि ही सोनताईने मटकीची भाजी आणि बटाट्याची भाजी हे दीदीने आणले. गाईज, आमचं ब्लँकेट आलेलं आहे, हे बघा यांचं. आता आपण चाललोय स्विमिंग पूलमध्ये, तर जाऊया. आम्ही आता आलोय, उतरलो. हॅलो गाय, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
Guys, good morning. पहिला तर ओम साईराम. आणि आजची ट्रिप खूप स्पेशल असणार आहे. आम्ही आता चाललो आहे, कुठे चाललो आहे तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलं असेल, आम्ही चाललो आहे लोणावळ्याला. आणि माझे सगळे Cousins असणार आहेत आणि गुडीताई निघले, सोनूताई पण निघले इकडे यायला घरी. आणि मग आम्ही इकडूनच सगळे निघू आणि मग जाऊ खोपोलीला, तिथून दीदीला घेऊ आणि मग पुढचा प्रवास. सो भेटूया आता ते लोक आल्यानंतरच, कारण अजून कोणच रेडी नाही झालं माझ्याशिवाय. मी तर रेडी आहे गाईज, पण भेटूया ते आल्यावर. Bye bye, stay tune. काय मोठे मी
दहा नऊ वाजलंच नाही वाटत.
<laughs> राहू दे बाई, काय करायचा, नाव येतंय ताई.
चालले कुठं?
गाईज, पाहुणे आले, पाहुणे आले, पाहुणे आले गाईज. चला बघा इकडं. अरे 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 नाही, माझा ट्रायपॉड नाही.
चिटिंग नाही करायची.
काय
चिटिंग नाही करायची.
लागल ना, ठेव ना.
हे बघ, मी असं
काय तिकडं फायदा तर चाय पितोय आणि हे आम्हाला न्यायचंय.
आम्हाला कुठे राहणार आहे?
नाही, तिकडूनच निघणार आहे.
पावडर पण नाही
आणि ही अजून तयारी नाही करत, जाणार लवकर.
आजारी झाली मी.
गाईस, तिला सगळे आल्यानंतर तयारी करायला जाणार आहे.
रोजचा आहे तिचा रोजचा. अगं मी मेकअपचं सामान शोधतोय.
आणि मग आणि मग सगळे तुला.
ए, माझा डब्बा हे मेकअपचा.
गाई झाली पावणे दो नऊला निघलोय.
अब आता अमर भाऊला सांगलं तो बोलतो मी अकराला निघणार आहे. मग मी काही तसं नुसतंच येऊ का मग?
नाही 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 जीजू काय बोलायला याच्यावर?
जिजूंची पण अं, या करत दे.
ते येतात आपल्या पाठी.
चला
वाव, खरंच.
मग
चला चला.
मोठा माणूस त्यांना पाहिजे होता, मग ते बोलते मोठा माणूस मीच येतो पाठी.
हा, चाललेस का?
गरम नाही का होत?
आपल्या ऑफिसच्या मॅडम जवळ बसवायचा का? ऐक ना, आप- आमची ऑफिसची मॅडम बस ना तू.
थांब, मला बोलायचं आहे, तू बंद.
बाबू बघा आणि तिकडं भाई दादा आणि अमर भाऊ आहे.
ईश्वर अ, चिकू.
प्लीज, आम्ही आता निघणार आहोत, सो चला. ए गाईज, ताई काय विषय आहे? नको.
बाबा, तुझी तर पाव किलो निघाल चेहऱ्यावरची हात फिरवला तो. हा.
मी गाडी जाऊ सगळी आम्ही.
डायरेक्ट फरक दिसतोय हातांच्या.
अरे त्याला उद्या जा.
गाईज, लाडी गोडी बघा तिकडं मोठा म्हणजे गाडीत बसवला. Bye bye.
काय बोलतोय?
गाईज, आम्ही आता निघलोय. इकडच्या ह्या गाडीमध्ये आहे सोनूताई, अमर भाऊ आणि मीच, आणि स्विफ्टमध्ये आहे गुडीताई, भाईदादा आणि मुन्ना दादा. आणि मग आता आम्ही चाललोय खोपोलीला दीदीला घ्यायला. त्या गाडी हां, आम्ही चाललोय, हे लोक नाही माहिती. सो चला आता भेटूया नंतर. आपण आता खोपोलीला पोचलोय दीदीला घ्यायला. ॲक्च्युली आपण आता जाऊया वरती, लिफ्ट येत आहे. सो चला वरती जाऊ आणि मग भेटूया
मी संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी.
तुम्ही नंतर येणार आहात का?
संध्याकाळी.
हे दोघं मॅचिंग मॅचिंग.
चला चला गाईज, आता जाऊया. गाडी आली, चला बसा. हे बघा, हे थांबलेत. चला, काय विषय यांचा?
का आला?
असं काय बघताय?
तिला काय गाईच तिकडं गाईच
<laughs>
काय पडला?
मोबाईल पडला, मोबाईल पडला. हं, चला आता जाऊया.
पण या
गाईज, आपण आता आलोय मंकी पॉइंटला.
यो इथं आपण उतरवलं वाढवला ना. कधीच बंद केला.
हे बघा काय चाललंय माहिती त्याचा. हे हे असं असं
एक सेकंड.
इथं कॅमेरा पण नाही का होत?
ये कौन सी या आहे भाई? त्यांना फोटो काढायचे गाईज. ताई तर ऑफिसला आले डायरेक्ट.
ऑफिस नाही ते, मॅनेजर मॅनेजर H O
अरे घातला नव्हता तो
हा
D
reception.
हे कुठलं याच आहे सांगा मला सेल्फी मध्ये.
H O D H O D.
चला गाईज, गाईज आम्ही आता आलोय आयशा विलाला लोणावळ्यात.
अगं तिथशी पण तो राजस्थानचा फुलतारा बघायला भांडणं झाली माहिती आमची.
सो बघूया.
माझा पुन्हा तीन दिवस
जी बघा लोणावळ्याची ती रोल्स रॉयस आणि आयशा विला नाव बघू शकता. चला आता जाऊया, let go. गुढी नाही आली कारण तिला काय माहिती काय विषय, भीती वाटते आहे ती. सो चला आता जाऊया विलाला, भाकरी खाऊया आणि मग भेटूया. ही आमची गाडी. काय विषय?
प्रचार इलेक्शनचा.
ए, कुठला लेफ्ट आहे पुढचा लेफ्ट आहे?
प्लीज आम्हाला लय टेन्शन आलं. इकडे बघतो मी दाखवतो. डस एवढी मोठी डेंजरवाली आणि ही आमची गाडी ही कशी जाणार तिकडे ठोकाला डायरेक्ट त्यांना. आणि यांचा प्रचार चालू आहे, नो पॉलिटिक्स आपल्या इथं. सो चला आता बघू काय आहे यांचा. ओय गुडताय घे ना तू गाडी, तू घेते का चालवायला? <laughs> काय आला आल्याला हे बघा चालू केलं हे केलायला.
येते का?
नाही नाही करता बोलतोय ना तुला.
अरे चुत्या आहे.
जबरदस्ती खेळायला लावलाय ते जबरदस्ती मुन्नाला आणि आम्ही तशी फसलेलो नाही लोक तशी खेळू.
मी काय बोलतो ऐका ना.
आमचा पूल आहे. सो चला आता पहिला तर पहिला भाकरी खाऊ. ए कसा आहे बा, आहे खाली खाली आहे. हे कसं घालतात
हे दारू पिल्यावरच
थांब जरा, येऊ दे.
मला काय वाटतं माहिती काय, हे आपण
अरे हाय जागा मी सांगते, येऊ दे मला.
बॉल बॉल दे बॉल.
बसल रे, येऊ दे.
अरे पाहिजे.
तो याच्यामध्ये ठेवायचा.
हा
हा, इकडं तो अडवायचा असतो पूर्ण. याच्यामध्ये गोलमध्ये जाऊ नये.
अच्छा असं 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 ओके ओके.
ही एक टीम आहे आणि ही एक टीम आहे.
याने हे कॉईन आहे, म्हणजे एक कोणी हे केलं काय.
हां हां असं ओके.
म्हणजे इकडे घालवायचं असेल तर हे तुम्हाला कुठंच नेऊ शकत नाही. तुम्ही कुठं नेण्याच्या लायकीचेच नाही.
चला ओय चला ताई, तुझ्यासाठी बेस्ट पालणार हे बघ.
चप्पल वगैरे हे, हे.
हा अय ताई तुला रात्री झोपायला. हे बुटा काढा, बुटा काढा.
काही टेन्शन नाही.
हे बघा थांबा, हा बसायला इकडं
हो ते काय कधीपासून तुमचा फोन लावून लागत नाही.
हॉल आमचा आणि इकडे एक रूम आहे बघू शकता, वॉशरूम, किचन. इथंच आम्ही जे काय असेल. आणि आता जाऊया वरती. आणि हे वरती हा रूम आहे इकडं वॉशरूम आणि इकडे एक रूम आहे आम्हाला, हा एक रूम आणि याची बाल्कनी बघू शकता.
आणि असा आहे आपला पूर्ण एक दिवसाच्या राहायचा. चला खाली जाऊ. आणि आता आपण जेवण घेणार आहोत. चला. आम्ही घरून भाकरी आणि ही सोनताईने मटकीची भाजी आणि बटाट्याची भाजी हे दीदीने आणले.
आणि आणि इथे काय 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 खायला पण सांग. सांग.
ओ दादा,
गाईज, आमचं ब्लँकेट आलेलं आहे. हे बघा यांचं. आमची चप्पल जरा वेगळी आहे, समजून घ्या. हे फ्रीजचं धुते बाय दादा.
फुल हायजीनचा,
आणि हा आणि
हा, फुल
फुल हायजीन हायजीन हायजीन.
आमचं, कारण आम्ही बुवा आहोत ना. हे बघा, आमचं आलंय सगळं.
हे भाऊ, तू माग मला वाटलं काय वाटलं मागवलं तू काय?
हे बघा. आता आपण चाललोय स्विमिंग पूल मध्ये, तर जाऊया. आम्ही आता आलोय, उतरलोय.
कसला आहे तो? काय
नाही नाही
अय, ताई किती हाईट दाखव.
किती आहे बघ.
इकडं बघ, हे बघ कितीला भेटतोय.
हे करू, गरम पाणी करू, त्याच्यात कंटाळा तुला
ना.
कस्तुरी उतरू हे तो कोत्र्याची कोंबडीची भांडी.
अरे अरे,
कस्तुरी घे, कस्तुरी घे.
कुणाची?
कुत्रा आणि कोंबडीची शिकव.
खरंच काय?
तर गाईज, आम्ही आता चाललोय मार्केटला. ब्लिंकिट तर मागून झाला, आता चला जाऊ मार्केटला.
होतोय मी. बाईचा हा
तुला खरंच वाटलं?
हा बोलतो बाई जरा मार्केटला गेलाय.
बाईचा. तुम्ही गप्प बसा. अमर रावने अमर राव एंगेज असून फोन उचलला त्याने.
तो बोलला, तो बोलत होता का का नाही?
कुणाशी तरी फोनवर बोलत.
तो एंगेज होता.
फोन नाही तर विसरून गेला, बोलला का तो?
अरे तो एंगेज होता तरी माझा फोन उचलला त्याने.
हा.
चक्कर फोन येतो.
व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
माझा पासवर्ड तसा कोणाला माहितच नाही मोबाईलचा.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें या.
कंटिन्यू. तर गाईज
आमची ताई चालवते गाडी, कस्तुरीला सुटलाय गाव.
गाईज आता ताई चालवते गाडी. चाललो बिलावर.
तसं तर मला हाय सवय.
हम्म.
आपल्या ग्रुपला टाक कस्तुरी व्हिडिओ.
हा.
काही नको.
सांग कोणाला सांगते का बाबा?
मला मला नाही माहिती.
भाई असं
अरे नालायक.
अरे डोका फुटला असता बघ.
मी लात नाही मारली. मी लात नाही मारली.
तू सांगतोस ना, तुझ्याच लात बसली.
मी लात नाही मारली होती ती.
ए नको यार. ए शी.
भाई काय फालतूगिरी आहे हा, काही ओव्हर चालला आता.
आता टाकेल कोण? पाहुणे आता येतील दुसरे आणि आपण असं
कसं ते आधीच पडला आतमध्ये. लग्न झालं कसं काय होता का?
ताई होय.
मला नाही माहिती, खाली बिली बघ जा ना.
अरे ताई, मी मोबाईल
ए, दोन वेळा काय केलं माहिती का?
ताई मोबाईल इथं होता.
दोन वेळा माझ्या पाठी होता बोलतो.
गाईज आता भाऊ आलाय.
ए, आता मागू शकता तुम्हाला काय मागवायचं?
मागो मागो.
आता मागव ऑर्डर.
हे काय? हा गाईज आम्ही आता पिझ्झा मागवलाय.
सगळं इथे येतोय.
काय?
तू भांडी घासत होती ना, खरं सांग.
कांदा कापतो.
खाला एकदम खाला सांग.
भांडी नव्हतं असं, कांदा कापतो. काय?
कसं पाणी कसं आता त्याच्यावर.
असं आहे का? अय बोलतो भांडी नाही घासू शकत. ठीक आहे, आजची भांडी मी घास.
लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा.
पण इथं टेक केअर आहेत घासायला.
आहेत का मग? ठीक आहे, मग मरो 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 काय घासायचं. ठीक आहे गाईज, पिझ्झा खाऊन घेऊया. गाईज आता आलेत मोमोज.
तुम्ही सांगा ऑर्डर.
कोण माणूस
नाही तो देणार होता.
सगळे सांगूया आपण, सांगू.
गाईज इकडे बेबे क्यूचा आम्ही मॅरिनेट करतोय. म्हणजे दाखव.
कापू ना सगळे का हे दोन अख्खेच ठेवू असे?
आणि हा पिझ्झा इकडे ठेवलाय कारण गाईज इकडे ताई बनवते. बोल.
बीबीक्यू.
हा.
आतमध्ये नाही जात त्या. चौथी असते.
आणि इकडं हे दोघींच्या जगाच्या वेगळा चालू आहे गाईज.
सातला हॉटेल ओपन होणार होता.
कानफाडत कशी वाटली?
साडेसातला ऑर्डर भेटणार होती.
साडेसहाला भेटणार होती.
साडेसहा का?
पण
नाव कसं
इकडे चिकन शिजतोय आणि इथं व्हेज आहे.
आता आईस्क्रीम स्टॉक आम्हाला ब्लिंकिटनी खूप सपोर्ट केलेला आहे गाईस, खूप
गाईस सकाळपासून खाता, सकाळपासून.
काय कसले हे कसले?
जास्त.
नाही नाही, दे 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 दे.
ते इथे
दीक्षिता शेठ तिकीट द्या.
मडवी लाईन सारखे नंबर.
एवढी जागा झाली का मला इथं आतमध्ये येऊन.
अय तिकीट हे कोण तो बंद करा, सगळं तिकीट उडलं.
बंद कर, बंद कर.
तुला फॅन पाहिजे असेल वरती जाऊन फर्स्ट फॅन लावून झोप.
मोठे मोठे मी बोलतोय ताई.
हे झालेले आहेत ना? हे झालेले आहेत ना?
ओय ताई,
झालेले आहेत ना?
ताई
ठीक आहे, झालेले आहेत
बाहेर आहे का तो?
तिकीट
काय?
अरे हा, आता तिकडं फेक डायरेक्ट.
का
तिकीट तिकीट भेटेल काय?
फेकून देते, वेस्ट आहे. कुठनं आणलं? विकत आणलं काय?
ताई तिकीट दे ना.
कुठे हे पावते किती भेटले एवढे? शंभर दोनशे आले काय?
शिवाय आपला तिकीट.
तीनशे पंच्याऐंशी समथिंग आहे.
आणि आता आपण खेळणार आहोत हाऊजी.
राम झाले.
चला हा जनरेट.
किती पैसे?
रात्रीचे दोन वाजलेत आणि यांना आईस्क्रीम पाहिजे आता. हा जमणार नाही का?
गजानन नाही, रवींद्र वायकर. गजानन कीर्तिकरचा पुढे पडला अठ्ठेचाळीस मतांनी. त्या अठ्ठेचाळीस लोकांना किती?